धनत्रयोदशी म्हणजेच दिवाळीमधला एक महत्त्वाचा दिवस असतो आणि याच धनत्रयोदशीचं औचित्य साधून मोठ्या प्रमाणात पुणेकरांकडून धनाची म्हणजेच सोनं आणि चांदीची खरेदी केली जाते. मी सुद्धा आता पुण्यातील एका दुकानात आहे, सोन्या चांदीच्या दुकानात आहे. इथे आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ग्राहकांकडून सोन्या चांदीची खरेदी केली जाते. जसं आपण बघतो की प्रत्येक सणाला काहीतरी सोनं घेतलं जातं किंवा सोने खरेदी केली जाते आणि तशाच पद्धतीची खरेदी आहे ती इथे सुरू आहे. सध्या आपण इथे असलेल्या काही कस्टमर सोबत बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय खरेदी करण्यासाठी आलेले आहेत? आज धनत्रयोदशी आहे, काय खरेदी करण्यासाठी आले?
पैंजण घ्यायला.
अच्छा, धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही हे खरेदी करण्यासाठी आलेत, काय सांगाल, कसा मुहूर्त, कसा महत्त्वाचा दिवस मानला जातो? बरं, आपण बघतो की दर जे आहेत ते वाढलेले आहेत तरी सुद्धा खरेदी करताय. खरेदी खरेदी करायला आलेले आहात, कसे दर आहेत?
काय म्हणताय मॅम? दर खूप आहेत.
तरी पण खरेदी करताय, म्हणजे कसा मुहूर्त काय असतो?
ठीक आहे ना, व्हॅल्यू रिटर्न येणार आहेत ना ह्याचे, त्यामुळे आम्ही करतोच खरेदी, दर किती जरी असले तरी.
तर बरेच सगळं ग्राहक बघतो आपण, मोठी गर्दी या संपूर्ण दुकानामध्ये झालेली पाहायला मिळते आणि जसे साडेतीन मुहूर्त असतात त्या मुहूर्तांप्रमाणेच या दिवसाला सुद्धा महत्त्व जे आहे ते असतं आणि त्यामुळेच सोने खरेदी असेल, चांदी खरेदी असेल तर ती केली जाते. आपला जे सण असतात तर या सणांमध्ये वेगवेगळी खरेदी केली जाते आणि इथे आपल्यासोबत इथल्या दुकानाचे जे मालक आहेत तर ते आहेत, त्यांना सुद्धा विचारूयात की जरी जे दर आहेत ते वाढले असले तरी सुद्धा इकडे आपल्याला गर्दी खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. काय सध्या दर सुरू आहेत सोन्याचे पण आणि चांदीचे पण?
अ, आजचा दर चांदीचा आहे एक लाख ऐंशी हजार आणि सोन्याचा दर आहे एक लाख बत्तीस हजार रुपये विथ जी एस टी. आणि अ, आज जर बघितलं तर साडेतीन मुहूर्तापैकी हा जो मुहूर्त आहे, आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आज काही काही ना काही प्रमाणात लोक चांदी आणि सोन्याची नाणी घरी घेऊन जातात पूजेसाठी. आणि दरवर्षी दरवर्षीप्रमाणे जर बघितलं तर आज silver, last year silver ninety eight thousand अठ्ठ्याण्णव हजार रुपये किलो होता, तर आज आहे एक लाख ऐंशी हजार, सत्तर ते ऐंशी टक्के वाढ झालेली आहे. आणि गोल्डमध्ये जवळजवळ सत्तर पर्सेंट वाढ झालेली आहे. आणि लोकांना वाटतं की याच्या पुढे चांदी दोन लाख, अडीच लाख, तीन लाख होईल. त्यांना आज खरेदी नाही केली तर महागात खरेदी करावी लागेल, थांबून पण काही उपयोग होणार नाही. आणि
मागच्या वर्षीचे दर आणि आत्ताचे दर जे आहेत, तुम्ही म्हणाला सत्तर टक्क्यांनी वाढ झाली आहे, तरी सुद्धा गर्दीवर किंवा नागरिकांवर, ग्राहकांवर काही परिणाम दिसतो का याचा?
ग्राहकांवर बिलकुल परिणाम नाही आहे, त्या कारण त्यांना ते खरेदी केल्याशिवाय आपले लग्नकार्य, आपल्याकडे जे फेस्टिव्ह सीझन असतात त्याच्यात चांदी लागते, ते त्याशिवाय ते चालत नाही. आणि काही ना काही त्यांचं बजेट कमी झालं असेल, जे शंभर ग्रॅम घेत असेल ते पन्नास घेतात, पण खरेदी पक्की करणार, कारण सोने चांदीशिवाय त्यांची धनची पूजा होत नाही, लक्ष्मीपूजन होत नाही आणि ते त्याशिवाय ते होणार नाही त्यांच्याशी.
तर आपण बघतो की धनत्रयोदशीला धनाची पूजा केली जाते आणि त्यामुळेच काहीतरी सोनं घ्यायचं किंवा चांदी घ्यायची आणि त्याची पूजा करायची अशी आपली जी हिंदू संस्कृतीची परंपरा आहे तर ती मनात ठेवून आणि एक इन्व्हेस्टमेंट म्हणून आपल्याला इकडे जी गर्दी झालेली आहे ती पाहायला मिळते. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.